नमस्कार मित्रांनो, आज आपण आ- आलेलो आहोत टरबूजच्या प्लॉटमध्ये. मी आलेलो आहे घनसावंगी तालुक्यामध्ये डहाळगाव इथे. अ, इथे तुम्ही बघू शकता, हा दीड एकरचा प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये सहा सात ते आठ किलोपर्यंत टरबूजाची साईज झालेली आहे. तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओ दाखवतो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, बघू शकता या टरबूजची साईज कमीत कमी आठ किलोपर्यंत साईज आहे मित्रांनो. खूप छान अशी साईज बनलेली आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा मित्रांनो, खूप हेल्दी असा प्लॉट आहे. दीड एकरचा प्लॉट आहे हा मित्रांनो. या दीड एकरच्या प्लॉटमध्ये कमीत कमी पस्तीस ते चाळीस टन अंदाजे अ, टरबूज अ, निघतील मित्रांनो. तर अ, सध्याचा रेट तुम्ही जर लावला तर अ, नऊ ते दहा रुपये रेट अ, सध्या चालू आहे. आणि ह्या प्लॉटच्या जर कंडिशन पाहिली तर ह्या प्लॉटच्या अ, अंदाजे कमीत कमी दहा रुपये रेट लागेल. तर चाळीस टन जर आपण दहा रुपयांनी पकडला तर सहजासहजी अंदाजे एक नंबर माल फक्त चार लाख रुपयाचा होतो मित्रांनो. दीड एकरमध्ये जर तुम्ही खर्च काढला तर क जास्तीत जास्त जरी पकडला तर साठ हजारपर्यंत तुमचा खर्च पकडा, तुमचा निव्वळ नफा हा तीन लाख चाळीस हजार एवढा राहील मित्रांनो. टरबूजच्या शेतीमध्ये रिस्क असते मित्रांनो, परंतु यात सक्सेस पण खूप जास्त असते मित्रांनो. अ, तुमचं एक छोटंसं सहकार्य म्हणून एक अ, लाल बटन दाबा मित्रांनो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला मी असंच शेतीविषयक व्हिडिओ आणत राहीन. धन्यवाद.